सर्वांना नमस्कार. सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची मोदी सरकारची अकरा वर्ष पूर्ण झाली आहे. आत्मनिर्भर भारत ते विकसित भारत अशा प्रकारच्या संकल्पाकडनं सिद्धीकडे जाण्याचे हे अकरा वर्ष आहेत. एक अतिशय परिवर्तनशील दशक पूर्ण करून एका नव्या दशकाची सुरुवात जे भारताच्या विकासाच्या नवी वाटचाल रेखाटते आहे, अशा दशकाची सुरुवात झालेली आहे आणि त्याचंही एक वर्ष या सरकारने पूर्ण केलेलं आहे. मोदीजींच्या सरकारचं आपण जर गेल्या अकरा वर्षाचं वर्णन केलं तर पारदर्शी प्रामाणिकता, प्रचंड गतिशीलता आणि निर्णयक्षम सरकार अशा प्रकारे या सरकारचं वर्णन करता येईल. भ्रष्टाचार, घोटाळे, तुष्टीकरण या गोष्टी संपवत विकास, अनुसंधान आणि सर्वसमावेशकता या आधारावर या सरकारने गेली अकरा वर्ष काम केलंय. आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर मोदी सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये रेल्वेचे पावणे दोन लाख कोटी रुपयाचे प्रकल्प पावणे दोन लाख कोटी रुपयाचे प्रकल्प या ठिकाणी सुरू आहे. आणि जुनं जे युपीएचं सरकार होतं त्यांनी दहा वर्षात जेवढे पैसे रेल्वे करता महाराष्ट्राला दिले तेवढे पैसे एका वर्षात एनडीएच्या सरकारनं, मोदी सरकारने आपल्याला या ठिकाणी दिले. आज मोदी सरकारच्या सहकार्यातून महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचे सहा लाख कोटी रुपयाचे कामं चाललेली आहेत पायाभूत सुविधा क्षेत्रातील. मेट्रो प्रकल्प असो की वेगवेगळ्या प्रकारचे गृहनिर्माणचे प्रकल्प असो, एकाच वर्षामध्ये राज्याला तीस लाख घरं देण्याचा विक्रम हा मोदी सरकारने केलेला आहे. त्यामुळे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या अंतर्गत आतापर्यंत जेवढी यादी होती ती सगळी यादी यावर्षी समाप्त होते शंभर टक्के. आणि यादी समाप्त करून मोदी सरकार थांबलेलं नाही, तर आता आम्हाला नवीन सर्वेक्षण करायला सांगितलंय की यादीतनं सुटलेल्यांचं सर्वेक्षण करा, म्हणजे पुढच्या वेळेस त्यांनाही घर मिळेल. प्रत्येकाला घर देण्याचा जो संकल्प होता तो सिद्धीकडे नेण्याचं काम हे मोदी सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे. आणि म्हणून पहिल्यांदा तर विक्रमी घरं दिल्याबद्दल महाराष्ट्राच्या वतीनं मी प्रधानमंत्री मोदीजींचे मनापासून आभार मानतो. गरीब कल्याणाचा अजेंडा आज देशामध्ये मोदीजींनी राबवला की मोदी सरकार येतपर्यंत केवळ तीन कोटी घरांना नळ जोडणी होती, ती पाच पटीने वाढून पंधरा कोटी लोकांना नळ जोडणी मिळाली आहे. बारा कोटी घरांमध्ये शौचालय तयार झालेलं आहे. पीएम स्वनिधीचा लाभ मिळालाय. आपल्याला माहिती आहे की कोविडच्या काळात मध्ये थेट पैसे देण्याचा विषय असेल, पंचावन्न कोटी जनधन खाती या ठिकाणी काढण्याचा विषय असेल, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना याच्या अंतर्गत एकावन्न कोटी लोकांना लाभ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. जीवन ज्योती विमा योजनेच्या अंतर्गत तेवीस कोटी लोकांना लाभ देण्यात आलेला आहे. आयुष्यमान भारतच्या अंतर्गत सत्याहत्तर करोड आरोग्य खाते तयार करण्यात आलेले आहेत आणि त्यातनं कोट्यावधी गरिबांचे ऑपरेशन आणि त्यांना आरोग्य लाभ हा देण्यात आलेला आहे. आतापर्यंत जे विविध लाभ मोदी सरकारने थेट खात्यामध्ये दिलेले आहेत डीबीटीने, त्याची एकत्रित व्हॅल्यू आपण जर घेतली तर ती त्रेचाळीस लाख कोटी रुपये आहे. त्रेचाळीस लाख कोटी रुपये म्हणजे देशातल्या अनेक राज्यांच्या जीडीपी पेक्षा देखील जास्त. त्यानंतर शंभर टक्के घरांचं विद्युतीकरण असेल आणि हे सगळं करत असताना या सरकारला एक सर्वसमावेशक चेहरा मोदीजींनी दिलाय. या सरकारचे साठ टक्के मंत्री, सिक्स्टी पर्सेंट मंत्री एस सी, एस टी आणि ओबीसी आहेत. राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाला संवैधानिक दर्जा असेल किंवा आपण जर बघितलं तर मोदी सरकारच्या योजनांचा लाभ हा एस सी, एस टी, ओबीसीला किती प्रमाणात मिळाला, तर पीएम किसानमध्ये ऐंशी टक्के लाभार्थी एस सी, एस टी, OBC, प्रधानमंत्री आवासमध्ये पंचेचाळीस टक्के लाभार्थी एस सी आणि एस टी, विविध शिष्यवृत्तीमध्ये अठ्ठावन्न टक्के लाभार्थी S C, S T, O B C, मुद्रा योजनेमध्ये एकावन्न टक्के लाभार्थी एस सी, एस टी आणि ओबीसी, त्यामुळे समाजातले जे वंचित घटक आहेत त्यांना थेट लाभ देऊन पंचवीस कोटीपेक्षा जास्त लोकांना गरिबी रेषेच्या वर आणण्याचं हे मोदी सरकारने केलं आहे. मोदी सरकारने वाढवले बघितली शेती क्षेत्रात दोन हजार तेरा चौदाच्या तुलनेत पंचवीस सव्वीस मध्ये म्हणजे दहा वर्षातली वाढ ही पाच पटीची वाढ आहे. दोन हजार तेरा चौदा मध्ये एकूण देशाचं शेतीचं बजेट हे सत्तावीस हजार कोटी होतं, ते आता एक लाख सदतीस हजार कोटीपर्यंत वाढवण्याचं काम करण्यात आलेलं आहे. पीएम किसानच्या अंतर्गत आतापर्यंत अकरा कोटी शेतकऱ्यांना थेट त्यांच्या खात्यात तीन पॉईंट सात लाख कोटी रुपये हे या ठिकाणी दिले आहेत. हे आपल्याला माहिती आहे की दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये युपीएचं सरकार ऐंशी हजार कोटीची कर्जमाफी केली सांगून निवडून आलं, प्रत्यक्षात पंचावन्न हजार कोटीची होती. मोदी सरकारने थेट खात्यामध्ये तीन लाख सात हजार कोटी सात हजार कोटी रुपये हे थेट खात्यामध्ये दिलेले आहेत. सिंचन योजनांकरता त्र्याण्णव हजार कोटी रुपये दिले आहेत. आपल्याला माहिती आहे आपल्या महाराष्ट्रालाही जवळपास पंचवीस हजार कोटी रुपये हे सिंचन प्रकल्पांकरता मोदी सरकारने दिले आहेत. प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या अंतर्गत एक पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी रुपयाचे दावे निकाली काढले आणि एमएसपी मध्ये अकरा वर्षामध्ये सातत्याने वाढ करण्यात आली आहे. उदाहरण द्यायचं झालं तर धान म्हणजे तांदूळ तेराशे पंचेचाळीस रुपयावरनं तेवीसशे तीन रुपये, गहू तेराशे पन्नास रुपयावरनं एकवीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल इतकी वाढ ही या ठिकाणी मोदी सरकारच्या काळामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. दूध उत्पादनामध्ये चौदा कोटी टनावरनं आपण एक तेवीस कोटी टनापर्यंत गेलोय. मत्स्य उत्पादन स्वतंत्र विभाग काढून एकशे चौऱ्याऐंशी लाख टनापर्यंत आपण गेलोय. मधाची निर्यात अकरा वर्षात तिप्पट झालेली आहे. इथेनॉल केवळ अडतीस कोटी लिटर इथेनॉल आपल्याकडे होतं, ते चारशे चाळीस कोटी लिटर म्हणजे जवळपास वीस टक्क्याचं ब्लेंडिंग आता आपण करतो, ज्यातनं किमान एक लाख कोटी रुपयाचं परकीय चलन हे वाचवण्याचं काम या केंद्र सरकारच्या नीतीमुळे झालंय आणि शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे.
मेगा फूड पार्क केवळ तीन होते, ते चोवीस झाले आहेत. सौर पंप जे शेतकऱ्यांना होते ते या ठिकाणी मोदी सरकार येतपर्यंत केवळ त्या ठिकाणी एक लाखापेक्षाही कमी होते, ते आता दहा लाखाच्या वर गेले आहेत. आणि मला सांगताना आनंद वाटतो की या दहा लाखामध्ये पाच लाख एकट्या महाराष्ट्राने लावलेले आहेत. सहकार क्षेत्रामध्ये पहिल्यांदा नवीन सहकारिता मंत्रालय मोदीजींनी सुरू केलं. सहकार वर्ष लक्षात घेत नवीन राष्ट्रीय सहकार धोरण त्या ठिकाणी फ्लोट केलंय आणि विशेषतः सहकाराच्या माध्यमातून साखर कारखानदारीला प्रचंड मदत, पन्नास वर्षात झाली नाही एवढी मदत, मग ती एमएसपीच्या स्वरूपात असेल, ती एफ आर पीच्या स्वरूपात असेल, ती सॉफ्ट लोनच्या स्वरूपात असेल, ती इथेनॉलच्या स्वरूपात असेल, ती एनसीडीसीच्या माध्यमातून असेल, ही माननीय मोदीजींनी दिली. जवळपास पंच्याण्णव हजार कोटी रुपये एनसीडीसीच्या माध्यमातून या ठिकाणी देण्याचं काम हे मोदी सरकारने केलंय. महिलांकरता देखील आपल्याला कल्पना आहे की मोदी सरकारने नारी शक्ती वंदन अधिनियम पारित केला, ज्याच्या अंतर्गत दोन हजार एकोणतीस पासनं लोकसभेत आणि विधानसभेमध्ये तेहतीस टक्के महिला खासदार आणि आमदार असणार आहेत. संरक्षण दलामध्ये महिला अधिकाऱ्यांसाठी कायमस्वरूपी कमिशन हे उभं केलं.